नमस्कार. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज कोकणासह पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा जिल्ह्यात देखील पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर विदर्भातील अमरावती, यवतमाळ, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यांना देखील पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. दरम्यान या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. सध्या मान्सूनने संपूर्ण महाराष्ट्र काबीज केलाय, मात्र काही भागात अद्यापही म्हणावा तसा पाऊस झालेला नाही. सध्या मान्सूनचा काही प्रमाणात वावर हा घाट माथ्यावर जाणवू लागलाय. त्यामुळे आजपासून जूनच्या या शेवटच्या संपूर्ण आठवड्यात म्हणजेच 30 जूनपर्यंत महाराष्ट्रात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असल्याचं मत ज्येष्ठ हवामान अभ्यासक माणिकराव खुळे यांनी व्यक्त केलं. ज्या भागात चांगला पाऊस झालाय त्या भागात शेतीच्या कामांना वेग आलाय. शेतकरी पेरणी करत असल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान अनेक भागात अद्याप चांगला पाऊस झालेला नाही, त्या भागात चांगल्या पावसाची गरज आहे. शेतकरी पावसाची प्रतीक्षा करत आहेत. दरम्यान चांगला पाऊस झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरणी करू नये असं आवाहन कृषी विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आपलं चॅनल. धन्यवाद.